नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही महाराजांच्या प्रार्थना. मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांचे 11 गुरुवारचे व्रत कसे करावे याबद्दल माहिती सांगणार आहे. 11 गुरुवारचे व्रत केल्याने अनेक जणांना खूपच लाभ झाला आहे. बरेच जण हे व्रत करतात, तर ज्यांनी कोणी हे स्वामी समर्थ महाराजांचे 11 गुरुवारचे व्रत केले नाही किंवा या व्रताविषयी माहिती नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूपच उपयुक्त आहे. जे कोण श्री स्वामी समर्थ महाराजांचे 11 गुरुवार व्रत करणार आहे त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघावा व शेअरही करावा, त्यामुळे अनेकांना याचा लाभ होईल. तर श्री स्वामी समर्थ महाराजांचे 11 गुरुवारचे व्रत हे आपण 11 गुरुवार करणार आहोत, तर त्यासाठी कोणताही शुभवार किंवा शुभ महिना बघण्याची आवश्यकता नाही. तर आपण कोणत्याही गुरुवारपासून श्री स्वामी समर्थ महाराजांचे 11 गुरुवारचे व्रत करण्यास प्रारंभ करू शकतो. हे vrat kse karave, तर आपण व्रत करण्याच्या अगोदर आदल्या दिवशी श्री स्वामी समर्थ महाराजांचा मठ किंवा मंदिर किंवा दत्त महाराजांचे मंदिर तुमच्या गावात असेल तर तेथे तुम्ही एक नारळ व खडीसाखर घेऊन महाराजांच्या चरणी अर्पण करावे व श्री स्वामी समर्थ महाराजांना, दत्त महाराजांना आपण व्रत करत असल्याचे सांगावे व त्यांचा आशीर्वाद घ्यावा. दुसऱ्या दिवसापासून म्हणजे गुरुवारी आपण शुचिर्भूत होऊन आपली देवपूजा आवरल्यानंतर आपण पूजेची मांडणी करायची आहे. पूजेची मांडणी करत असताना आपल्याकडे श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असणे आवश्यक आहे. जर आपल्याकडे मूर्ती किंवा फोटो नसेल तर आपण मूर्ती किंवा फोटो आणूनच व्रताला सुरुवात करावी. पूजा मांडणी करत असताना एका चौरंगावरती लाल कापड अंथरून त्यावर श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती ठेवावी. मूर्तीला हिना अत्तर लावावे, अष्टगंध लावावा, फुले अर्पण करावीत, हार घालावा व आपल्याकडे जर दक्षिणावर्ती शंख असेल त्याचेही पूजन करावे. श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी वाटीमध्ये किंवा छोट्या तांब्यामध्ये आपण महाराजांसाठी पाणी भरून ठेवावे. तसेच नैवेद्यासाठी खडीसाखर ठेवावी, त्यावर एक तुळशीपत्र ठेवावे. आपण पूजा करत असताना कलशाची मांडणी करणार असाल तर तेही तुम्ही करू शकता आणि जर तुम्हाला कलश मांडणी करायचा नसेल तरीही चालेल. फक्त श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असणे आवश्यक आहे. तसेच श्री स्वामी समर्थ सारामृताची पोथीही असणे आवश्यक आहे. तर त्या पोथीचेही पूजन आपण यावेळी करायचे आहे. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करण्यासाठी आपल्याकडे 108 मण्यांची माळ ही असणे आवश्यक आहे. अशा प्रकारे आपल्याकडे पूजा मांडणी करून रांगोळी वगैरे काढून आपण षोडोपचारे पूजा करायची आहे. पूजा मांडणी झाल्यानंतर आपण लगेच वाचन करणार असाल तर आपण वाचू शकता किंवा आपल्या वेळेप्रमाणे तुम्ही सायंकाळच्या वेळीसुद्धा श्री स्वामी समर्थ सारामृताची पोथी वाचू शकता. बऱ्याच जणांना सकाळच्या वेळेत बरीच कामे असतात, कारण डबे करणे, मुलांचे आवरणे यामध्ये बराच वेळ सकाळचा जात असतो. त्यामुळे सकाळच्या वेळी बऱ्याच जणांना लगेच वाचणे शक्य नसते. त्यासाठी सकाळचा वेळ हा अपुरा पडतो, कारण यामध्ये आपल्याला श्री स्वामी समर्थ सारामृताची पूर्ण 21 अध्याय तसेच 11 वेळा तारक मंत्र व 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे. त्यासाठी आपल्याला कमीत कमी 2 ते 2.5 तासाचा कालावधी लागतो. एवढा कालावधी जर सकाळी आपल्याला मिळत नसेल तर दुपारी आपण वाचन करू शकतो, पण पूजा मांडणी ही सकाळीच करायची आहे. पूजा मांडणी झाल्यानंतर ज्यावेळेस आपण पोथी वाचण्यास बसणार आहोत त्यावेळेस आपल्याला संकल्प करायचा आहे. तर संकल्प कसा करायचा, तर आपल्याकडे एका प्लेटमध्ये तांदूळ घ्यायचे आहेत, फुले घ्यायचे आहेत आणि एका ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे. तर आपल्यासमोर एक तामण ठेवायचे आहे. डाव्या हाताने आपल्या उजव्या हातामध्ये 3 वेळा पाणी सोडायचे आहे. हे पाणी आपण आचमन करायचे आहे, म्हणजे प्यायचे आहे. हे पाणी पिल्यानंतर आपण परत एकदा 3 वेळा आपल्या हातामध्ये चमच्याने पाणी घ्यायचे आहे. त्यामध्ये आपल्याला फूल, अक्षदा, हळद कुंकू टाकायचे आहे. त्यानंतर आपण आपले नाव व गोत्र सांगून श्री स्वामी समर्थ महाराजांना आपण हे व्रत करत असल्याचे सांगावे. हे व्रत आपण कशासाठी करणार आहोत हेही श्री स्वामी समर्थ महाराजांना सांगावे. आपली ही सेवा त्यांनी स्वीकारावी म्हणून प्रार्थना करावी. त्यानंतर आपला डावा हात उजव्या हातावर ठेवून आपण श्री स्वामी समर्थ महाराज, श्री दत्तगुरू महाराज तसेच कुलदेवी कुलदैवत यांचे स्मरण करावे व हे हातातील पाणी, फूल, अक्षदा एका तामणात काढून ठेवावे. हे तामणातील पाणी, फूल, अक्षदा कुठेही बाहेर न फेकता आपण आपल्या घराशेजारील झाडांना घालायचे आहे. ते कुठेही फेकून देऊ नये किंवा ते प्यायचेही नसते. अशा प्रकारे संकल्प केल्यानंतर आपण एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर आपण पोथी वाचण्यास सुरुवात करावी. आपण 1 ते 21 अध्याय एका वेळेस वाचून काढायचे आहेत. 1 ते 21 अध्याय वाचून झाल्यानंतर आपण 11 वेळा तारक मंत्र म्हणायचं आहे. तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर आपण 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. हे सर्व म्हणून झाल्यानंतर आपण श्री स्वामी समर्थ महाराजांची कोणतीही आरती म्हणून घ्यायची आहे. आपण जर सकाळी वाचन केले असेल तर आपण संध्याकाळी आरती करून नैवेद्य दाखवायचा आहे. अशा प्रकारे प्रत्येक गुरुवारी आपण पूजा मांडणी करून पूर्ण 21 अध्याय, तारक मंत्र व 11 माळी जप हे म्हणायचे आहे. पूजा मांडणी कशी करावी, संकल्प कसा करावा, vrat kse karave याची माहिती मी तुम्हाला सांगितली. पण या व्रताचे udyapan kse karave यासाठी कोणते नियम आहेत हे आता मी तुम्हाला सांगते. तर यासाठी आपल्याला नियम असे विशेष काही नाहीत. फक्त आपण मांसाहार करत असाल तर आपण या वेळेत मांसाहार करू नये. आपला कडकडीत मांसाहार हा आपण बंद करायचा आहे. हे 11 गुरुवार पूर्ण होण्यासाठी आपल्याला 3 महिन्याचा कालावधी लागतो. तर या 3 महिन्यामध्ये आपण मांसाहार करायचा नाही. तर तुम्ही म्हणाल की आपण गुरुवारीच उपवास करणार असतो, गुरुवारीच पूजा करणार असतो, तर इतर वेळ खाल्ले तर चालेल का? तर नाही. तर आपण गुरुवारी जरी पूजा करणार असाल तर तुम्ही रोजच श्री स्वामी समर्थ महाराजांचे स्मरण करणे हे आवश्यक आहे. घरचे खात असतील तर त्यांना खाऊ द्या, कारण काय होतं, तुम्ही व्रत करणार असता आणि त्यांना खायचं असतं, मग अशा वेळी घरी वादविवाद होतो, भांडणे होतात. त्यामुळे तुम्ही त्यांना करून घालू शकता, तुम्ही खाऊ नका. ब्रह्मचर्याचे पालन करण्याची काही गरज नाही, कारण बरेच जण मुलं होण्यासाठीही हे व्रत करत असतात. मग आपण फक्त ज्या दिवशी व्रत असते गुरुवारी आपण गुरुवारी फक्त आपण ब्रह्मचर्याचे पालन करा. आपण ज्यावेळेस हे गुरुवारचे व्रत करणार असाल त्यावेळी शक्यतो बाहेर खाण्याचे टाळावे, कारण यामुळे बाहेर परान्न खाल्ल्याने दोष लागतात. त्यामुळे आपण शक्यतो बाहेर जाणे व बाहेरचे खाणे टाळावे. एखाद्या कारणास्तव आपण बाहेर गेलात किंवा बाहेरचे काही खाणार असाल तर त्या अगोदर 3 वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आहे. आपण मगच आपण जेवण घ्यायचं आहे. पण असे सारखे सारखे गायत्री मंत्र म्हणणे किंवा व सारखे सारखे बाहेरचे खाणे हे काही योग्य वाटत नाही. त्यामुळे आपण शक्यतो बाहेरचे खाणे टाळावे. एखाद्या गुरुवारी आपल्यास काही कारणास्तव किंवा लग्नकार्य असेल तर आपण बाहेर गेला असाल त्या दिवशीचा उपवास आपण करायचा आहे, पण तो उपवास किंवा ती केलेली सेवा त्या 11 गुरुवारच्या व्रतामध्ये धरायची नाही. मासिक धर्म आला असेल तर उपवास करायचा आहे, पण Pooja mandani करायची नाही. तो गुरुवारही या 11 गुरुवारमध्ये धरायचा नाही. या गुरुवार व्रताचे उद्यापन आपण शेवटच्या गुरुवारी म्हणजे 11व्या गुरुवारी करायचे आहे. 11व्या गुरुवारी आपण ज्याप्रमाणे आपण प्रत्येक गुरुवारी Pooja mandani केली आहे त्याप्रमाणेच Pooja mandani करावी, पोथीचे वाचन करावे. त्यानंतर आपण सायंकाळी नैवेद्य करणार असाल तो नैवेद्य करायचा आहे आणि आपण आपल्या घरी एखादे जोडपे किंवा सुवासिनी किंवा शक्य असल्यास 11 मुले किंवा एक 5 मुले जरी मिळाली तुम्हाला या दिवशी त्यांना जेवू घालायचं आहे. त्यांना यथाशक्ती भेटवस्तू किंवा दान धर्म करायचा आहे. अशा प्रकारे व्रत करून त्याचे उद्यापन करायचे आहे. आपण स्वामींची मनोभावे पूजा अर्चा किंवा व्रत केले तर नक्कीच त्याचे फळ आपल्याला मिळते. श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या भक्ताला कधीही वाऱ्यावर सोडत नाहीत, तर ते आपल्या सदैव आपल्या भक्तांच्या पाठीशी असतात. आपल्या संसारिक आयुष्यामध्ये अनेक अडचणी असतात. मुलं न होणे, लग्न न जमणे, मनासारखा जॉब न मिळणे, शिक्षणामध्ये अडचणी असतात. अशा कितीतरी अडचणीतून या व्रताने अनेकांना लाभ झाला आहे. हे व्रत करणाऱ्यांना 1-2 गुरुवार केल्यानंतरच अनुभव आला आहे. काहींना लेट अनुभव आला आहे, पण अनुभव हा नक्कीच येतो. स्वामी सदैव आपल्या भक्तांच्या पाठीशी असतात. त्यामुळे स्वामींच्या सानिध्यात जो येतो स्वामी त्याचा नक्कीच उद्धार करतात. त्यामुळे आपण स्वामीमय व्हावे, स्वामींच्या सानिध्यात यावे आणि आपण अनेक सेवेकरी स्वामींच्या सेवेत आणावेत. त्यामुळे आपल्याला खरोखर चांगले पुण्य केल्याचंही समाधान मिळते. तुम्ही ही व्रत करा व तुमच्या आसपास कोणी अडचणीत असेल त्यांनाही हे व्रत करण्यास सांगा. बऱ्याच जणांना याचा लाभ झाला आहे. कोणालाही अडचणीत बाहेर काढणे यासारखे दुसरे पुण्य नाही. त्यामुळे हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.